बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे आज लहानू प्रसादालयाच्या तळमजल्याच्या स्लॅबचे काम सुरू आहे आणि अत्याधुनिक सुखसुविधेनं असं एक संपन्न लहानू प्रसादालय इथे निर्माण होत आहे. एकाच वेळी ॲट ए टाईम हा स्लॅब व्हावा या दृष्टीने हे काम सुरू आहे. सकाळीचपासून हे काम सुरू झालेलं आहे, अद्यापही काम सुरूच आहे.
जय गुरु. नमस्कार.
दोघांनी माझं सप्रेम.
नमस्कार.
जय गुरु.
जय गुरु.
अं, तुम्ही या लहानू प्रसादालयाचा जो आज तळमजल्याचा स्लॅब आहे या बाबतीत सविस्तर सांगा.
हां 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 हा तळमजला स्लॅब आता हा चालू झालेला आहे आणि हा संपूर्ण स्लॅब जवळजवळ आठ हजार दोनशे स्क्वेअर फीटचा आहे हा.
हो, बरं बरं.
आणि हा आम्ही आता एक समजा एक बारा वाजता चालू झाला आहे, पण हा संध्याकाळपर्यंत होईल आहे पूर्ण संध्याकाळपर्यंत.
हो हो, संध्याकाळपर्यंत.
हां,
म्हणजे आता जवळपास सहा वाजले, पावणे सहा वाजले.
एक सहा वाजले, एक बारा वाजतील याला.
हो, दोन दोन ठिकाणी तुम्ही हे मसाल्याच्या मशीन्स वगैरे लावल्या आहे, क्रेन मशीन्स लावल्या आहे.
मशीन, हां मशीन लावलेली आहे. इकडे इकडे पण एक मशीन लावलेली आहे, इकडे पण एक मशीन लावलेली आहे. लिफ्ट आहे. आपलं एम ट्वेंटी ग्रेड कॉन्क्रीट आहे याच्यामध्ये आणि steel F E five hundred fifty D आहे.
अच्छा. हो
आणि आता हे बस इच्छा आहे की लवकरात लवकर स्लॅब झाली पाहिजे,
हो हो, बरं,
आमचं टार्गेटच हे आहे, एका दिवशी हा पूर्णच्या पूर्ण स्लॅब आमचा काढणार पाहिजे.
अखंड स्लॅब झाला पाहिजे
अखंड स्लॅब एकाच दिवसात,
अखंड स्लॅब जशी.
आणि बाबाजी करून घेतील ना?
याच्या जॉईंट नाही आले पाहिजे. हां, जवळपास
हो, नक्की नक्की नक्कीच नक्कीच.
बिलकुल करून घेतील.
साडेसातशे बॅगचा
बाबाजींचा आशीर्वाद पाहिजे.
हो हो, बरोबर होईल.
हां हां हां
आणि तुम्ही मला एक सांगा की हे जे तळमजल्याचा स्लॅब झाला आहे तर याच्या बाबतीत तुमचं आता जे बांधकाम कार्य आहे तर हे तळमजला पूर्ण फिनिशिंग लेवलला करायचा का?
हां हां पूर्ण फिनिशिंग. माझा माझी इच्छा अशी आहे की तळमजला पूर्ण टाईल्स, पेंटिंग, कॅनोपीज आणि बाकी सगळं काही हे आहे, याच्या ज्या फॅसिलिटीज आपण देणार ह्या सगळ्या घेऊनच तयार झालं पाहिजे.
हो हो, अच्छा, हो हो, तयार झाला पाहिजे.
त्याच्यानंतरच आपण वरच्या मजल्याचा हात लावू.
ह्याच्यात आपलं
फर्स्ट फ्लोअरला
म्हणजे हां
पी ओ पी पासून आपलं डक्टिंगपासून या सगळ्या गोष्टी इन्क्लुडेड आहे.
हां
P O पी, लाईट,
clear झाल्या पाहिजे.
क्लिअर झाल्या पाहिजे असं आमच्या म्हणजे अशी आमची इच्छा आहे आता,
पंखे वगैरे सगळं. ते आमची
अच्छा, तर हे क्लिअरिंगचं काम म्हणजे फर्स्ट फ्लोअरचं पूर्ण क्लिअर होऊन काम हे जवळपास अंदाजे किती दिवसात होईल बरं?
असं व्हायला पाहिजे. हे असं माझं टार्गेटेड काम आहे.
टार्गेट आहे
आजपासून समजा तीन महिने वगैरे किंवा महाराजांचा जो आपला कार्यक्रम आहे आता
मार्च महिन्यात.
जन्मोत्सव, हा जन्मोत्सव शिवरात्रीचा असं का?
जन्मोत्सव आहे त्याच्या पहिले चालू झालं पाहिजे, म्हणजे पूर्ण.
आमचं टार्गेटच होतं आता मागच्या वेळेस आम्ही जेव्हा खालचं बांधकाम चालू केलं होतं, आमचं जयंती जेवण इथं झालं पाहिजे.
हो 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 हो
हां,
आता आमचं टार्गेट आहे जयंतीचं जेवण हॉलच्या अंदर झालं पाहिजे.
मागच्या वेळेला आपण प्लिंथवरती जेवण केलं होतं, यावेळेला
हो हो,
यावेळी हॉलमध्ये
स्लॅबच्या आपल्या हॉलच्या आतमध्ये करायचं आपल्याला, आणि ते पण वेल वेल फर्निश अशा हॉलमध्ये झालं पाहिजे.
असं झालं पाहिजे.
बरं, त्याच्यामध्ये आणखी इंटरनल काय काय आहे बुवा ह्या प्रसादालयामध्ये?
प्रसा नाही, आता या फ्लोअरला तर आपण एक प्रसादालय करत आहे, ते म्हणजे जेवणाचा जो भोजन कक्ष आहे तोच आपण सध्या करत आहे.
मेडिटेशन वगैरे सहित
कारण हे सगळं डिपेंड करते सगळं याच्यावरती, आपल्या आपलं जे बजेट आहे, आपलं हे आहे, जे आता आपलं बजेट आहे या बजेटमध्ये आपण खालचा संपूर्ण हॉल करण्याची प्रसादालयाचं.
वरांडा वगैरे. हो हो देणगीवरती बजेट आहे याच्यावर. खालचा प्रसादालयच होईल फक्त.
बरोबर, अगदी बरोबर.
अच्छा, भंडारखाना होईल आणि मग पुढे
हां, भंडारखाना होईल.
प्रसादालयामध्ये किचन वगैरे सगळं आहे.
मेडिटेशन वगैरे फर्स्ट फ्लोअरला होत.
हो, आता याच्यामध्ये काय केलेलं आहे, एक म्हणजे मेन हॉल आपला चाळीस बाय शंभरचा मेन हॉल, त्याच्यानंतर तिथे किचन, त्याच्यासोबत लागणारे एक कोल्ड स्टोरेज, एक ड्राय स्टोरेज, नंतर वॉशिंग एरिया, ती फक्त पर्टिक्युलरली फक्त किचनसाठी.
हो हो असं हो
याच्या व्यतिरिक्त इकडे वॉशिंग एरिया दिला इकडल्या साईडने.
बरं.
नंतर तिथे आपण लेडीजचं टॉयलेट, जेंट्सचं टॉयलेट, लिफ्टची अरेंजमेंट, पायऱ्या या साईडनी पण पायऱ्या दिल्या, त्या साईडनी पण पायऱ्या दिलेल्या आहे.
हो हो अच्छा, दोन्ही साईडला.
हां, हे या या फर्स्ट म्हणजे आठ हजार दोनशे स्क्वेअर फीट जे आपलं वर्क आहे त्याच्यामध्ये कंप्लीट होईल आहे.
हो कंप्लीट होईल.
हां, याला सगळं जवळजवळ एक तीन ते साडेतीन महिने लागतील. हां, संपूर्ण व्हायला, फिनिशिंग व्हायला.
अच्छा, हे पूर्ण व्हायला, फिनिशिंग व्हायला.
पण आता आपण पहिले फक्त एकच मजला करणार, पण तो परिपूर्ण झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
हो, पहिल्या मजल्याचं परिपूर्ण, तो अर्धवट नाही राहिला पाहिजे, म्हणजे तो उपयोगात आला पाहिजे.
अर्धवट नाही राहिला पाहिजे, उपयोगात आला पाहिजे.
हा बरोबर, कारण की आता सध्याची तात्पुरती व्यवस्था तिकडे केलेली आहे त्या साईडला, ती अपुरी पडते आहे.
एक्झॅक्टली. तात्पुरती केलेली आहे. हां हां हां, बरोबर.
बरोबर आहे. तर अतिशय चांगल्या रीतीचं नियोजन तुमचं आहे साहेब आणि संस्थांचं आहे. श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा लहानू प्रसादालयाचं अतिशय जोरात असं काम सुरू आहे. स्लॅबचं तळमजल्याचा स्लॅब आहे आणि कराळे साहेबांनी आणि अनुरुद्ध अनासानी यांनी जी काही सविस्तर माहिती सांगितली याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. जय जय लहानुजी बाबा.
धन्यवाद. जय गुरु, जय लहानुजी बाबा महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज.
सर्व लहानू भक्तांच्या तनमनाने मदत कार्यामधून हे लहानू प्रसादालयाचं कार्य सुरू आहे. उत्तरोत्तर संस्थांची प्रगतीच होत आहे. अतिशय सुसज्ज असं मेडिटेशन हॉल वगैरे आणि युक्त असं हे लहानू प्रसादालय होत आहे.
भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा. शुभ्र वस्त्रधारी कैवल्यदानी, शुभ्र वस्त्रधारी कैवल्यदानी. कुटीत रमला स्वच्छतेचा धनी.